हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून आमदार प्रकाश आवाडे यांनी शड्डू ठोकला असून ताराराणी पक्षाने आमदार प्रकाश आवाडे यांची लोकसभेसाठी उमेदवारी जाहीर केली. कोल्हापूर येथे झालेल्या पत्रकार परिषदेत ही घोषणा करण्यात आली. माजी जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर राहुल आवाडे यांनी ही माहिती दिली. त्यानंतर आमदार प्रकाश आवाडे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी हातकणंगले लोकसभेतून निवडून येणारा उमेदवार म्हणून माझी उमेदवारी जाहीर झाली असल्याचे सांगितले. आमदार प्रकाश आवाडे यांनी विद्यमान खासदार यांच्यावर तीव्र नाराजी जनतेत असून माझी उमेदवारी ही विजयी उमेदवार म्हणून सर्वेतून स्पष्ट झाल्याचे सांगितले. आमदार आवाडे म्हणाले, डॉक्टर राहुल आवाडे हे लोकसभेसाठी इच्छुक होते, तशा चर्चाही होत्या. मात्र डॉक्टर राहुल आवाडे यांनी एक सर्वे मतदारसंघात घडवून आणला. त्या सर्वेमधून डॉक्टर राहुल आवाडे यांच्यापेक्षा प्रकाश आवाडे यांना उमेदवारी मिळाली तर ते अधिक मताधिक्याने निवडून येतील, त्यामुळे माझी उमेदवारी जाहीर झाली असल्याचे सांगितले. आमदार प्रकाश आवाडे यांच्या उमेदवारीनंतर हातकणंगले लोकसभा मतदारसंघात मोठी घडामोड झाल्याचे पाहायला मिळते. त्याचबरोबर हातकणंगले लोकसभा मतदारसंघात आता पंचरंगी निवडणूक होण्याची चिन्हे वर्तवली जात आहेत.